युवा स्पोर्ट्स फाउंडेशनच्या वतीनं लातूरमध्ये दहाव्या वर्षी एलपीएल म्हणजे लातूर प्रीमियर लीग या स्पर्धा चालू केलेल्या आहेत मला अत्यंत आनंद आहे की आज मुंबई पुण्यासारखं स्टेडियम आज लातूरमध्ये पण आहे लातूरमध्ये पण स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात चालल्या आहेत कोच पण लातूरमध्ये आत्ता बघितले लहान लहान मुलं आता अंडर फोर्टीनची तयारी करत आहेत मला फोन अतिशय गर्व वाटला की लातूरशी आमची लेकरं आज एका चांगल्या स्पर्धेत जाऊ इच्छितात आणि या निमित्तानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो एल पी एलला पण आणि युवा स्पोर्ट्स फाउंडेशनला पण मी शुभेच्छा देतो आणि ही स्पर्धा आय पी एलच्या स्थरावर गाजली जावी कारण आता आय पी एलचं गोळापत्रक आलेलं आहे त्यांच्याच स्पर्धा सुरू होणार आहेत त्या लेवलला आपल्या स्पर्धा जाव्या आणि आपले खेळाडू आय पी एलला जावे पुन्हा रणजीमध्ये जावे पुन्हा देशाचं नेतृत्व कर... करावे अशी माझी अपेक्षा आणि इच्छा या निमित्तानं शुभेच्छाही या निमित्तानं अशा मी देतो आहे काळी महाराष्ट्राकडनं लातूरचे बरेच खेळाडू खेळायचे आज ती संख्या थोडीशी बरोबर आहे माननीय मोदीजींच्या माध्यमातून खेलो इंडियाच्या माध्यमातून आज तालुक्याच्या ठिकाणीसुद्धा स्टेडियम होत आहे आणि सगळे गेम असतील किंवा आता आपण बघितलं सौरभ आमचा एक एक अत्यंत लहान दुर्गम खेड्यातला पोरगा आज चौदा वर्ष वय इतका चांगला खेळतो मी त्याचा खेळ स्वतः पाहिला आहे तो सेंचुरी मारल्याचं मला हत्ता समजलं म्हणजे अशी लेकर येतात तर शंभर टक्के उद्या देशाचं नेतृत्व हे लेक लेकर करतील देशाच्या खेळा टीममध्ये उद्या प्रतिनिधित्व करतील अशी मला अपेक्षा आहे आणि जिथं कुठं लागाल आम्ही सगळेच आमचे जे लोकप्रतिनिधी आज एकटे आहेत आम्ही सगळे आमच्या या खेळाडूच्या पाठ्यामध्ये ताकदीनं राहू पक्ष हे सगळे विसरून लातूर म्हणून जिल्हा म्हणून आम्ही सगळ्या खेळाडूच्या क्रिकेटच नाही मी तर म्हणतो कुस्तीमध्ये सुद्धा आपल्याला चांगलं फ्युचर आहे आज आमच्याकडे कुस्तीचे खूप खेळाडू चांगले चांगले उत्कृष्ट खेळाडू आहेत कुस्ती असेल कबड्डी असेल खो खो असेल क्रिकेट असेल या सगळ्याच खेळाडूंना आम्ही सगळे लोकप्रतिनिधी म्हणून ताकद देऊ आम्ही त्यांना आमचं पूर्ण पाठबळ राहील अशी या निमित्तानं आश्वासन तुम्हाला मिळत हां देवडे पण संतोषचा मुलगा आमच्या देवडे तो कॅप्टनशिप केला तो खेळतोय चांगले चांगले लेकर आता पुढे येत आहेत अपकमिंग आहेत बघतोय आपण आता चांगले खेळाडू या ठिकाणी आता मुली पण लहान लहान या ठिकाणी खेळत आहेत चांगला फ्युचर आहे मुलीच्या क्रिकेटला पण आहे आमच्या क्रिकेटला पण आहे आणि क्रिकेटच नाही तर मी तर म्हणतो की स्पोर्ट्सच्या माध्यमातून फुटबॉलसारखा गेम असेल त्याच्यातही लक्ष घालावं आणि खरं म्हणजे लाल मातीतले गेम आहेत ना कबड्डी कुस्ती आणि खो खो याकडं जास्त लक्ष देण्याची मी गरज आहे मी तर, तर लक्ष माझ्या मत सांगत या तीन खेळाकडे जास्त देतो आहे थँक्यू